छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गारज येथे विभागीय आयुक्त आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजीनगर यांच्या संकल्पनेतून एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार कार्यक्रमाचं आयोजन बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता बाजीराव स्वामी समाधी संस्थान मंदिरामध्ये करण्यात आलं होतं. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वैजापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्रीकृष्ण वेणीकर होते. याप्रसंगी पाणीपुरवठा, पशुसंवर्धन, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य, कृषी विभाग, बचत गट, पंचायत विभागाचे सर्व प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित अधिकारी यांनी ग्रामस्थांच्या विविध समस्या ऐकून घेत समस्यांचं निराकरण केलं. आरोग्य विभागाच्या वतीनं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश परिहार, डॉक्टर शहा यांनी उपस्थित महिलांची आरोग्याची तपासणी केली, तर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर एम एम सुलाणे, पशुधन पर्यवेक्षक गजानन देशपांडे यांनी एकशे बावीस जनावरांना दंतनाशक औषधी या उपक्रमामध्ये वाटप केलं. तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी देसले यांनी जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन पाहणी करत समाधान व्यक्त केलं. यावेळी वैजापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्रीकृष्ण वेणीकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गुरुनाथ इंदुलकर, पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता एस जे वारद, बांधकाम विभागाचे उपअभियंता एस ई सातपुते, महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी संतोष जाधव, पंचायत समितीचे कृषी अधिकारी पुरी वाघमारे, विस्तार अधिकारी अमय पवार शेवाळे यांच्यासह सरपंच शारदा सरोवर, उपसरपंच दशरथ सरोवर, ग्रामपंचायत अधिकारी कैलास गायखे, ग्रामपंचायत सदस्य दिगंबर मोरे, पुष्पा सरोवर, विनायक घोडके, पोलीस पाटील सविता सरोवर आदींसह अंगणवाडी सेविका, महिला बचत गट, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रवीण निपाणे, गारज, छत्रपती संभाजीनगर.